आपण पाहतोय ही ती मराठी शाळा जी खिंडीपाडा परिसरातल्या मनात घर करून बसली. शेकडो विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवणारी, त्यांचं भविष्य उजळवणारी, एकोणावीसशे एकाहत्तर साली उभी राहिलेली ही मनपा मराठी शाळा आज अखेर बंद पडली. पाच दशकांची सेवा, पाच दशकांचा इतिहास आणि आता याच शाळेच्या अंगणात फक्त शुकशुकाट. कधी इथे चिमुकल्यांचा किलबिलाट असायचा, गाण्यांच्या आवाजाने, सुट्टीच्या गजराने परिसर न्हालायचा. आज मात्र या वर्गखोल्यांच्या बंद दरवाजांमध्ये सन्नाटा भरून राहिलाय. या शाळेच्या इमारतीने खूप काही पाहिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या मालकीच्या जमिनीवर उभारलेली ही शाळा अनेक वर्ष खिंडीपाडा परिसरातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचं एकमेव दार ठरली होती. पण काळाच्या ओघात इमारत जीर्ण झाली, धोकादायक ठरली आणि तरीही प्रशासन मात्र झोपेतच राहिलं. दोन हजार चोवीस मध्ये मुलांना संत निरंकारी सत्संग भवनात हलवण्यात आलं, पण ते ठिकाण शाळे इतकं सुसज्ज नव्हतं. डोंगर चढून दोन किलोमीटरचा प्रवास करून त्या चिमुकल्यांना रोज शाळेत जावं लागत होतं. अशा लहानशा पावलांनी हा प्रवास रोज पार करणं म्हणजे शिक्षणापेक्षा जास्त कष्टांची शिक्षा होती. शाळेची एकूण संख्या ऐंशीच्या घरात होती. त्यात बालवाडीतलीही मुलं होती. मात्र मूळ ठिकाणावरून तुळशेतपाडा या इतर शाळेत हलवले गेल्यावर वाहतुकीच्या सोयी अभावी कित्येक पालकांनी आपल्या मुलांना खाजगी शाळांकडे वळवलं आणि हळूहळू एक एक करत विद्यार्थी कमी झाले आणि अखेर खिंडीपाडा शाळेच्या पटांगणावरचा तो चिमुकल्यांचा गोंगाटही संपला. आज या इमारतीत वाऱ्याचं घरटं झालंय आणि भिंतीवर अडकलेले काळे फळे, गळून पडलेले फलक आणि शाळेच्या ओळखीचे शेवटचे काही अवशेषच उरलेत. स्थानिक समाजसेवक आणि पालक संघटना आता शाळेच्या पुनर्बांधणीचा निर्धार घेत आहेत, पण तोवर खिंडीपाडा परिसरातील चिमुकल्यांना शिक्षणासाठी लांबच्या शाळांवर अवलंबून राहावं लागतंय. शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे, पण या शाळेचं बंद होणं हा अधिकारच हिरावून घेणाऱ्या व्यवस्थेचा वेदनादायक पुरावा आहे. हा केवळ शाळेचा नाही, तर एका पिढीच्या स्वप्नांचा, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी चाललेल्या संघर्षाचा अंत आहे.
ही शाळा म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरपासून सुरू आहे. तर इकडे गेल्या दोन वर्षापासून शाळा मोडकळीस आली असं सांगून त्यांनी ही शाळा बंद पडण्याचा घाट घातला. आता त्या एओ सुरेखा खरमोडे ज्या मॅडम आहेत, त्यांनी त्यांना आम्ही सांगितलं होतं की पर्यायी जागा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो, पण त्यांनी त्या शाळेमध्ये काही एक महिनाभर मुलांना बसवलं. त्यानंतर ती शाळा आम्ही तुळशीपाडा म्हणजे थोडा लांब घेऊन गेले ते आणि तिकडे मुलं जाऊ शकत नाही, कारण तिकडे बस किंवा इतर कोणत्याही सुविधा नसल्यामुळे तिकडे त्या मुलांना जाता आले नाही. ती मुलं इकडे तिकडे कुठेतरी शिफ्ट झाली. तर मराठी शाळा आहे इकडे एकमेव, जिथे आदिवासी किंवा गरीब गोरगरिबांची मुलं शिकतात, ती शाळा आता उपलब्धच नाही. तर त्या मुलांसाठी म्हणजे एक हेच आहे, नुकसानकारकच परिस्थिती निर्माण झाली.
आमच्या विभागाला म्हणायचं म्हटलं तर आमच्या विभागामध्ये म्हणजे आमच्या वाडवडिलांपासून बोलण्यापेक्षा आमच्या आजी आजोबांपासून ही शाळा उभी केलेली आहे आणि उभी केली म्हणजे आमच्याच विभागातल्या जुन्या नागरिकांनी या शाळेसाठी घाम गाळलेला आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की आज ही शाळा असल्यामुळे आमच्या विभागातील जी गरीब मुलं आहेत त्यांना इथे शिकता येत होतं. पण आज परिस्थिती अशी झाली की दोन हजार एकोणीसपासून या शाळेला कारण न देता फक्त मोडकळीचं उदाहरण देऊन ते लोक इथून शिफ्ट करायचा प्रयत्न करतात. बलकी इथे या ठिकाणी या शाळेवरती या शाळेत शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी आणि विभागात राहणाऱ्या मुलांनी आणि आजूबाजूच्या विभागातील लोकांनी फंड जमा करून याला रंगरंगोटी करणं, शाळेवरती पत्रे तुटले ते पत्रे घालणे, प्लास्टिक घालणं, शाळेतल्या मुलांना वस्तू वाटप करणं, हे सगळं कार्य या शाळेत आमच्या विभागातील माजी विद्यार्थी आणि विभागात राहणाऱ्या नागरिकांनी पैसे उभारून केलेलं होतं. आणि वेळोवेळी यासाठी फॉलोअप देखील घेतलेला आहे, पण याचं प्रशासनाकडून व्यवस्थित उत्तर मिळत नाही आहे. त्यांचं उत्तर असं आहे की कलेक्टरकडून तुम्हाला एन ओ सी मिळत नाही आहे.
आणि म्हणूनच आज या शाळेच्या ओसाड आवारात उभं राहून फक्त एकच प्रश्न मनात गुंजतो, आपण खरोखर शिक्षणप्रेमी आहोत का? ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.